नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेली आहे. O P S राज्यातील या कर्मचाऱ्यांना जुनी पेंशन योजना लागू होणार नाही, वित्त विभागाचा उच्च न्यायालयामध्ये माहिती. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता चॅनलवर पहिल्यांदा आला तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, काही शंका असल्यास कमेंट्स करू शकता. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, जुनी पेंशन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून दिनांक दोन फेब्रुवारी चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन हा राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांना लागू होणार नाही, अशी माहिती राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून उच्च न्यायालयामध्ये देण्यात आलेली आहे. राज्य शासन सेवेतील शासकीय, निमशासकीय, कंत्राटी, रोजंदारी अशा प्रकारचे कर्मचारी कार्यरत आहेत. मात्र शासकीय कर्मचाऱ्यांना सर्व लाभ मिळत असतात, तर निमशासकीय कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे लाभ मिळतात, परंतु त्यासाठी संबंधित विभागाकडून नव्याने शासन निर्णय निर्गमित होतात. जिल्हा परिषदेमधील कर्मचारी देखील निमशासकीय कर्मचारी म्हणूनच संबोधले जातात. त्यामुळे राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला जुनी पेन्शनबाबतचा निर्णय हा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लागू होणार नसल्याची माहिती मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठास वित्त विभागाने दिली आहे. यामुळे जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक, ग्रामसेवक अशा झेडपी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनपासून वंचित राहावे लागणार आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद आहे की एक अकरा दोन हजार पाच पूर्वी परीक्षा दिलेले किंवा जाहिरात प्रसिद्ध झालेली व त्यांना आज दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर शासन सेवेत रुजू करण्यात आलेले अशांना जुनी पेन्शनचा लाभ वरील नमूद शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेला आहे. परंतु सदरचा शासन निर्णय हा केवळ राजकीय कर्मचाऱ्यांना लागू होत असेल. सदरचा लाभ हा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लागू होणार नसल्याचा खुलासा राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून शपथपत्रामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदमधील ग्रामसेवक, शिक्षक अशा कर्मचाऱ्यांना फटका बसणार आहे. यावेळी याचिकाकर्ते यांची बाजू मांडत असताना ॲडव्होकेट प्रदीप क्षीरसागर यांनी सविस्तर माहिती दिली. तर मित्र, हे आहे सविस्तर वृत्त. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. Thank you. Jai Hind, Vande Mataram.